Audio Jungle.
मराठ्यांना ओबीसीत आरक्षण मिळणार आणि मराठी ते घेणार. तू कोर्टात लढ, तुला जिकडे लढायचं तिकडे लढ, आम्ही लढू नको म्हणलं तुला. तुला धंदाच येते पहिल्यापासून. लोकांच्या लेकराचं चांगलं व्हायला लागलं की कोर्टात लढायचं. मराठे सुद्धा तू झोपेत नको राहू म्हणा, मराठे सुद्धा कोर्टात मग लढू शकते तुझ्या आरक्षणाच्या विरोधात. हे बी तू सांगतायत मराठ्यांच्या नोंदी ह्या पेनानं लिहिलेल्या आहेत कुणबीच्या, आमच्यावर आरोप आहे त्यांचा, त्यांचंच त्यांना उत्तर इथं. तुम आमच्यात घुसायसाठी तुमच्या डुप्लिकेट नोंदी आहेत ह्या पेनानं लिहिलेल्या आहेत, माळी कुणबी नावाच्या, मराठ्यांच्या नाही लिहिलेल्या. आरोप करताना विचार करत जा, जसं की हॉटेल स्वतःच स्वतः जाळून घेतलं आणि मराठ्यांचं आंदोलन बदनाम केलं, त्याच्यातला हा प्रकार दुसरा आहे. आता आमच्या पेनानं लिहिल्यात, कालच बोंबालात, आज तुमचं पत्र आमच्या हातात आहे की माळी कुणबी नावाच्या नोंदी अहमदनगर जिल्ह्यात सापडल्या, पेनानं लिहिलेल्या आहेत, मराठ्याच्या नाहीत पेनानं लिहिलेल्या.